श्री Ganesha चा ज्ञानयज्ञ, दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. विद्यांचा अधिपती Ganpati असे म्हणतात. कोणत्या आहेत त्या विद्या समजून घेऊया. श्री Ganpati हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. तो बुद्धिदाता आहे. Ganpati च्या उपासनेमध्ये अथर्वशीर्ष पठणाला विशेष महत्त्व आहे. अथर्वशीर्ष हे अथर्व वेदामध्ये समाविष्ट केलेले आहे. अथर्वशीर्ष हे गणक ऋषींनी लिहिले लिहिले आहे. थर्व म्हणजे हलणे, अस्थिर. अथर्व म्हणजे स्थिर. अथर्वशीर्ष हे शीर्ष स्थिर ठेवणारे म्हणजे बुद्धी स्थिर ठेवणारे आहे. अथर्वशीर्ष पठणाने बुद्धी व मन स्थिर होऊन हाती घेतलेले शुभ कार्य यशस्वी होण्यासाठी बल प्राप्त होते, अशी Ganesh उपासकांची श्रद्धा आहे. मनोबल चांगले असेल तर कार्य यशस्वी होण्यास मदत होते, हे आधुनिक मानसशास्त्रही सांगते. निर्भयता प्राप्त झाल्याने आपली ताकद वाढत असते. महर्षी व्यासांनी महाभारत लेखनासाठी श्री Ganesha ला बोलावले होते. चौदा विद्यांचा अधिपती Ganpati याची पूजा करणे म्हणजे त्याच्या आदर्शाची पूजा करणे होय. त्या विद्या आपणास प्राप्त व्हाव्यात यासाठी प्रयत्न करणे होय. या चौदा विद्या आणि चौसष्ट कला कोणत्या ते प्राचीन ग्रंथात सांगितलेले आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, छंद, शिक्षा, व्याकरण, निरुक्त, ज्योतिष, खगोलशास्त्र, कल्प, न्याय, मीमांसा, पुराणे आणि धर्मशास्त्र अशा प्राचीन कालच्या चौदा विद्या श्री Ganpati ला अवगत होत्या. आधुनिक काळात आणखी अनेक विद्या उदयास आल्या आहेत. Ganpati ची उपासना करणे म्हणजे या विद्या शिकणे होय. माणूस विद्यात पारंगत असेल तर सन्मार्गाने स्वतःचे जीवन सुखी करू शकतो. अडचणी, संकटे यावर मात करू शकतो आणि इतरांच्या जीवनातही आनंद, सौख्य निर्माण करू शकतो. विद्येची उपासना करणे म्हणजे श्री Ganesha ची उपासना करणे होय. विद्या माणसाच्या व्यक्तिमत्वात महत्वाची भर घालते. विद्या हे छुपे धन असते. विद्या उपभोग, कीर्ती व सुख मिळवून देते. विद्या ही गुरूंचीही गुरु आहे. विद्या ही माणसाला माणसाशी आणि निसर्गाशी माणसासारखे वागायला शिकवते. म्हणून आपण विद्येचे उपासक झालो पाहिजे. विद्या आणि कला यांचा अधिपती श्री Ganesh आपला सर्वांचा आदर्श आहे. या आदर्शाची पूजा आपण केली पाहिजे. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया.